athani कागवाड येथे मद्यपी पतीने चाकूने पत्नीचे नाक कापून घेऊन पलायन केले आणि तो स्वतः पोलिसांमध्ये हजर झाला, पण पोलिसांच्या दिरंगाईमुळे महिला विद्रूप झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. रविवार दिनांक 6 रोजी रात्री ही घटना athani कागवाड येथे घडली आहे. सुनीता सुरेश नाईक वय 30 राहणार शेडशाळ असं जखमी महिलेचं नाव आहे. सासरी पत्नी येत नसल्याच्या कारणावरून चिडलेल्या सुरेश नाईक यानं हा प्रकार केल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. 1 ते 1.5 महिना झाले सासरच्या त्रासाला कंटाळून सुनीता नाईक ही माहेरी राहत आहे. रात्री सुरेश नाईक हा पत्नीला भेटायला येतो म्हणून पत्नीकडे गेला. मद्यधुंद अवस्थेत आलेला सुरेश नाईकनं सोबत आणलेल्या चाकूनं पत्नीचे नाक कापले. जखमी सुनीता हिने आरडाओरडा केल्यानं कापलेले नाक घेऊन सुरेश पळून गेला. ही घटना सुनीता नाईक हिच्या घरच्यांना समजल्यानंतर त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सुनीताला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या दरम्यान सुरेश हा पोलिसात स्वतः दाखल झाला. जखमी सुनीता हिच्यावर 6 तासाच्या आत कापलेले नाक शस्त्रक्रिया करून बसवण्यात येईल असे डॉक्टरांनी सांगितलं, पण पोलिसांनी आरोपी ताब्यात असताना नाक शोधून आणण्यास दिरंगाई केली, त्यामुळे या महिलेवर शस्त्रक्रिया झाली नाही असा आरोप नातेवाईकांनी केला.
ते दवाखान्यात गेल्यावर 6 तासानं त्यांनी नाक बसवायला सांगितलं आणि त्याच्यावर ते पोलिसांनी कारवाई करून ते आम्हाला नाक काही शोधून काही दिलं नाही.
सुनीता हिच्यावर पुढील उपचारासाठी मिरजेतील चढा हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले.
आणि आम्ही स्वतःला गरीब आहे आणि त्या आमच्या बहिणीला काय उपचार आम्ही करू शकलो नाही आणि पैशामुळं आमचं गरिबीमुळं आमचं पैसे काही गोळा झालं नाही.
ही शस्त्रक्रिया खर्चिक असल्यानं पुढील उपचारासाठी या कुटुंबियाकडे पैसे नाहीत, याला जबाबदार पोलीस आहेत असा आरोप करून नातेवाईकांनी कर्नाटक शासनाकडे मदत मागितली आहे.
त्यानं आज ऑपरेशनला त्यांनी घेतले 4 दिवसाच्या ते दवाखान्यात गेल्यावर 6 तासानं त्यांनी नाक बसवायला सांगितले आणि त्याच्यावर त्या पोलिसांनी कारवाई करून ते आम्हाला नाक काही शोधून काही दिलं नाही. आणि आम्ही स्वतःला गरीब आहे आणि त्या आमच्या बहिणीला काय उपचार आम्ही करू शकलो नाही आणि पैशामुळं आमचं गरिबीमुळं आमचं पैसे काही गोळा झालं नाही. त्यांनाच आज ऑपरेशनला त्यांनी घेतले 4 दिवसाच्या पूर्वी आणि कागवाडचे पोलिसांनी आम्हाला काही मदत केली नाही. त्या आरोप्याकडं त्यांनी आरोपीला आत ठेवून घेऊन आम्हाला काही मदत त्यांनी केली नाही. आम्ही कामासाठी बाहेर लांब गेलतो असं मांजरी या गावामध्ये आणि अचानक आमच्या घरातलं फोन येताना आमच्या बहिणीला असं करून गेला. बहिणीचा नवरा म्हटल्यावर फोन आला. आम्ही रात्रीचं आम्ही गाडी घेऊन इथं कागवाडमध्ये आलो. येऊस तर का तो नाक कापून तो पळून गेलता आणि पळून गेल्यावर आम्ही तिथं आल्यावर आम्हाला पब्लिकांना मदत केली, कागवाडची पोरांनी मदत केली. म्हणजे ॲम्ब्युलन्स गाडी त्याने बोलवून घेतलं आणि कागवाड हॉस्पिटलमध्ये त्याने सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याने आम्हाला घेऊन गेलं. तिथं जबाब घ्यायला पोलीस आला आणि पोलीस म्हटला आम्ही त्याला कुठं बी असलं तर धरून आणतो. तो पोलिसांना म्हटलं खरं त्या टायमाला पोलीस स्टेशनात तो होता आणि असं जबाब गेला. आमची आई जबाब दिली त्याला, तो असं नसं करून दिला म्हणून आमच्या आईला काय नीट बोलता आलं नाही. आमची आई नीट सांगता त्यांना असं नाही आलं नाही, म्हणजे बोलतात त्यांच्या आमच्या आईचं पण तोंड गेल्यावर झालं. आणि त्या टायमाला ते डॉक्टर म्हटले ते नाक तुम्ही घेऊन जावा आणि ते लगेच त्याने प्लॅस्टिक सर्जरी करत्याल. मग त्या टायमाला पोलीस म्हटलं आम्ही त्याला कुठं पण धरून आणू. तेव्हा आत त्याने ठेवून घेऊन तसं आम्हाला बोलले आणि कागवाड पोलिसांनी आम्हाला काहीसुद्धा मदत केली नाही 4 दिवस. आणि त्याने दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळी त्यांनी पंचनामाला सुद्धा आमच्या घरला आले नाहीत आणि त्याच्यावर कारवाई त्यांनी पूर्ण काहीही केलेलं नाही अजूनपर्यंत. आणि इथनं पुढे त्यांनी कारवाई आत्ता करतो म्हणून आता आम्हाला दुपारपासून फोन यायला लागले आता.